Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. mahayuti च्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर स्वाती लाड आणि rashtravadi च्या उमेदवार पुष्पा दगडे आमने सामने आहेत. mahayuti आणि दुसरीकडे आघाडी या दोन्ही बाजूनं एकमेकांच्या उमेदवारांविरोधात सोशल मीडियावर वॉर सुरू झाले. rashtravadi च्या कार्यकर्त्यांकडून स्वाती लाड यांच्यावर सोशल मीडियामधून टीका करण्यात आली होती. त्यालाच प्रतिउत्तर देत संकेत भासे यांनी व्हॉट्सॲप स्टेटसमधून पुष्पा दगडे यांच्या दिशेनं टीकेचा बाण सोडला होता. सुरेश भाऊ लाड यांचे खंदे समर्थक असणाऱ्या उदय पाटील यांनी सुद्धा सोशल मीडियावर rashtravadi च्या पुष्पा दगडे यांच्याविषयी एक खुलासा केलाय. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर स्वाती लाड यांचे पतीसुद्धा उच्च शिक्षित आहेत. ते व्यवसायानं इंजिनियर आहेत. karjat नगरपालिकेत rashtravadi ची सत्ता असताना किंवा लाड नगराध्यक्ष असताना त्यांनी नगरपालिकेत एकही ठेका घेतला नाही, तरीही यांना कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी सत्ता पाहिजे असा आरोप विरोधक करत आहेत. यावेळी ते विसरतात की परिवर्तन आघाडी उमेदवार अशिक्षित आणि त्यांच्या पतींचा कित्येक वर्षापासून देशी दारूचा गुत्ता आहे. या माध्यमातून त्यांनी हजारो तरुणांना व्यसनाधीन केलेलं आहे. हजारो महिलांचे संसार उद्ध्वस्त केलेत आणि करोडो रुपयांची प्रॉपर्टी जमा केली. दारू विकून पैसा कमवण्यापेक्षा ठेकेदारी केली तरी चालेल असं म्हणत उदय पाटील यांनी उच्च शिक्षित उमेदवार karjatच्या विकासासाठी किती महत्त्वाचा आहे यावर प्रकाश टाकलाय. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.